महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी आणि राजकारणाच्या अपडेटसाठी SATYAKAM NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. कजगाव बस स्थानक परिसरात वाहनांची वर्दळ होत असल्याने येथे गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी गेल्या 3 ते 4 वर्षापासून होत असून देखील संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. कजगाव गावाजवळून जाणाऱ्या जळगाव ते चांदवड राष्ट्रीय महामार्गावरून असंख्य वाहने भरधाव वेगाने धावत असतात. यामुळे अपघाताची मालिका सुरूच असते. महामार्गाच्या दोन्ही बाजूस शाळा व रुग्णालय असल्याने शाळेत जाणाऱ्या मुलांना व रुग्णालयाकडे जाणाऱ्या वयोवृद्ध लोकांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागत असल्याने या परिसरात मोठा अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तरी संबंधित विभागांनी अपघाताची वाट न पाहता तेथे त्वरित गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी परिसरातील सर्वपक्षीय नेत्यांकडून व गावातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. गतिरोधक बसवण्याची मागणी पुरी न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. यामुळे कजगाव बसस्टँड परिसरातील गतिरोधकांचा विषय संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन पूर्ण करावा अशी मागणी कजगावच्या नागरिकांनी यावेळी केली आहे.